मित्रांनो, आज आपण आलेलो निंगडे येथे. तिथं आपला छोटा बच्चा उर्फ राजा यांनी आज पहिला नंबर मारलेला आहे. तर आप आता आपण भेटूया. बोला.
प्रथमतः तुमचे आम्ही स्वागत करतो तुमच्या यूट्यूबवाल्यांचे आणि तुमच्या आम्ही सर्वांना सांगेल की आपला भाव एवढा मेहनत करतोय, व्हिडिओ बनवतोय, त्याच्या व्हिडिओला पण लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आज आपला जो रेडा आहे राजा, त्याला आपण छोटा बच्चा बोलतो, आज त्यांनी जो गुलाल मारला आहे तो गुलाल फक्त गुलाल नाही, म्हणजे त्याच्या आयुष्यातल्या आपल्या मेहनतीची त्यांनी कमाई करून दिलेली आहे. आपण पैशासाठी येत नाही, आपण फक्त नावासाठी इथे येतो. आणि आज त्याचं स्वतःचं नाव आणि आपलं सर्व इथे हौशी मौशी जेवढे आहेत आज राजावरती प्रेम करतात, सर्वांचं त्यांनी नाव केलेलं आहे आणि त्याचं पण त्यांनी आज नाव केलेलं आहे. म्हणून राजा हा आमचा कायम हा आठवणीतलाच असेल. आणि आज इथे इथे येऊन फायनल मारणं म्हणजे काही खाऊ गोष्ट नाही. आज इथे सगळे रती महारथ्याने आपले पहिल्याच मैदानाने पहिल्याच मैदानामध्ये बादशाने त्याचं स्वतःचं नाव सिद्ध करून त्याचं अस्तित्व त्यांनी दाखवलेलं आहे की मी पण काहीतरी आहे म्हणून. पण त्याचबरोबर आपल्याला कालोलीवाल्या रेड्याचं पण स्वागत करू तेवढं कमीच आहे, कारण त्याने पण खूप चांगली झोंबी घेतलेली आहे आणि आपण एक चांगल्या पद्धतीने पब्लिकला एक झोंबी दिसली पाहिजे, ह्या झोंबीसाठी आपण झोंबी घेतली आणि आपल्या बादशाने त्याचं अस्तित्व काय असतं हे त्यांनी दाखवून दिलं. आणि त्याच्याबरोबर त्यांनी आज- आज खाडीपट्टा आज खाडीपट्ट्याचं त्यांनी नाव केलेलं आहे.
गोविंदादा, तुझं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं तर खूप चांगल्या प्रकारे त्यांनी झुंज केलेली आहे आणि त्याचबरोबर सर्व आठी रेड्या मालकांचे मी पहिल्यापर्यंत धन्यवाद मान- मानतो आणि तिन्ही राऊंडला चांगल्या प्रकारे झुंज दाखवून आपल्या पब्लिकचं मनोरंजन केलं आहे ते आपल्या राजाने आणि खूप चांगल्या प्रकारे अशी झुंज दाखवून पहिलाच गुला पहिल्याच स्पर्धेमध्ये पहिलाच गुलाला मानकरी झालाय तो राजा. आणि आपल्या खाडीपट्ट्याचाच नव्हे तर पूर्ण पब्लिकचा बोला, पब्लिकचा पासून पूर्ण आपल्या रायगड जिल्ह्याचा त्यांनी नाव केलेलं आहे आणि असंच नाव पुढे करत राहील. धन्यवाद.
आपले मालक अजय, अजय दादा, तुझं काय म्हणणं आहे आता?
माझं म्हणणं म्हणजे एवढंच आहे, माझा लय मान त्यांनी ठेवला आणि एवढी मेहनत आहे, मला यश यश खूप दिलं मला आणि असंच यश मला शंभर टक्के देणार, पुढं पण देईल नाही, सर्वीकडेच देणार शंभर टक्के. लय माझ्या लाडाचा ह्या आणि जे बोललेलं तेवढंच मला करून दिला, भरपूर माझ्यासाठी केलं.
आणि माझ्या भावाच्या मेहनतीला यश असंच आयुष्यभर कायम येत राहणार.
अभिनंदन भावा, पुढच्या वाटचालीस.
खा खा.
पंधरा वर्ष आमच्या घरी हा झुजतोय आणि त्यानं कधीच माघारपाली घेतली नाही. आणि आज पहिल्यांदा आम्ही बघतोय की आमच्या बरोबर हे प्रथम क्रमांक असून सुद्धा दोघांनी मैत्रीपूर्ण असं सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद देतो. जय हरी.
रायाबद्दल जेवढं कौतुक करू ना तेवढं कमीच आहे. आणि रायाची काही पहिली पहिली झुंज नाही, रायाचा आम्ही भरपूर झुंज बघितलं. राया ज्या पण मैदानात जातो ना त्याची आणि त्याच्या गावची आणि त्याच्या सर्व झुंजप्रेमींची तो छाप टाकून येतो इथं. आणि आज हा गुलाल आहे ना, हा गुलाल आमचा ना, आज आज गुलाल हा रायाचा आहे.
थांबा, कट करू नका, थांबा, कट कट करू नका. एक रायाबद्दल मी गाणं एक कडवं बोलतो.
हा हा नक्की.
एकच राया इथे जन्मला कालवली गावात, एकच राया इथे जन्मला कालवली गावात, माझ्या रायाच माझ्या रायाच माझ्या रायाच नाव गाजतय झोंबीच्या मैदानात, माझ्या रायाचं नाव गाजतय झोंबीच्या मैदानात.
हो.
पुढे पुढे देवळाजवळ गेला बुवा, आता अजून लांब.